मिरज शासकीय रुग्णालयातील बाळ चोरी प्रकरण, भाजप महिला मोर्चा झाल्या आक्रमक, सुरक्षा व्यवस्थेवर केला गंभीर आरोप. मिरज शासकीय रुग्णालयातून तीन दिवसाचं बाळ चोरीस गेल्याची धक्कादायक घटना समोर आली असून यामुळे संपूर्ण राज्यभरातून संतापाची लाट उसळली आहे. या घटनेविरोधात आज भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत निषेध आंदोलन केले. त्यांनी रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांच्या निष्काळजीपणावर कठोर शब्दात टीका करत दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी भाजप महिला प्रदेश महामंत्री स्वातीताई शिंदे यांनी रुग्णालयातील सुरक्षेविषयक व्यवस्थांवर गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. रुग्णालयात सीसीटीव्ही यंत्रणा कार्यरत आहे का? तिच्यावर सतत नजर ठेवली जाते का? आणि इतक्या सुरक्षा यंत्रणा असूनही बाळ चोरी कशी झाली? अशा स्वरूपाचे प्रश्न उपस्थित करत त्यांनी व्यवस्थेतील त्रुटींवर बोट ठेवले. घटनेनंतर भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकारी यांनी चोरलेल्या बाळाच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांना धीर दिला आणि मानसिक आधार दिला. त्यांनी कुटुंबाच्या दुःखात सामा सहभागी होत न्यायासाठी लढा देण्याचं आश्वासनही दिले. ही घटना केवळ एका रुग्णालयाच्या सुरक्षा यंत्रणा नाही, तर संपूर्ण आरोग्य व्यवस्थेवरील विश्वासाला तडा देणारी आहे. त्यामुळे अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी दोषींवर कठोर कारवाई करण्याची गरज भाजप महिला मोर्चानं अधोरेखित केली आहे. सध्या पोलीस तपास सुरू असून लवकरच आरोपीच्या मुसक्या आवळल्या जातील, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. यावेळी भाजप महिला मोर्चा प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे, जिल्हा अध्यक्ष गीतांजली टोपे पाटील, उर्मिला बेलवलकर, गीता पवार, सुष्मिता कुलकर्णी, रेखा सरनोबत, लतिका शिंगणे, मानसी आपटे, रेखा शेख, ज्योती माने उपस्थित होत्या.
मिरज शासकीय हॉस्पिटलमध्ये शनिवारी अशी घटना घडली की सोलापूरहून प्रसूतीकरिता आलेली एक महिला की ज्या महिलेची प्रसूती या ठिकाणी झाली, परंतु झालेल्या तिसऱ्या दिवशी या मुला मुलाचं अपहरण झालं. हे अपहरण तिथल्याच एका म्हणजे त्याच भागामध्ये अगोदर तीन दिवस येऊन रेकी कर करणाऱ्या एका महिलेकडून झालं असा संशय आहे. आज इथं आपण बघितलं तर या महिलेनं जवळपास नऊ महिने आपल्या पोटात ज्या मुलाला वाढवलं त्या मुलगा मुलाचं अपहरण झालेलं आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी यांच्या सहित आम्ही या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्याच्यावर समिती नेमलेली आहे. त्या समितीच्या अध्यक्ष डॉक्टर राठी मॅडम यांच्याशी सुद्धा आम्ही बोललेलो आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलेच्या बाबतीमध्ये ही घटना घडलेली आहे, आता मी स्वतः आणि आमच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली टोपे पाटील आम्ही दोघी जाऊन त्या ठिकाणी त्या महिलेशी आम्ही बोललो. अत्यंत डोळ्यात पाणी आणणारी, अश्रू आणणारी ती घटना होती, कारण का आज ती महिला रडत आहे, कंटिन्यू ती महिला रडत आहे आणि मुलाचा मुलाच्या ताबडतोब मुलगा मिळावा यासाठी ती आणि तिची आई आज हंबरडा फोडत आहेत. अशा वेळेला त्या महिलेला आम्ही आधार दिला, तिला समजावून सांगितलं, काळजी करू नको म्हणून सांगितलं की येणेकरून आपलं पोलीस यंत्रणा आणि आपण सगळेच जण तिला त्या मुलाला शोधण्यासाठी आपण प्रयत्न करू. परंतु एकंदरीत आपण बघत असताना या मिरज शासकीय हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं काम चालतं, आज आपण बघतो की या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा दलाचे कामगार या ठिकाणी आहेत, परंतु त्यांना दिलेली कामं ही कशा पद्धतीनं होतात, त्याप्रमाणे सी सी टी व्ही या ठिकाणी आहेत का, सी सी टी व्हीचं कंटिन्यू नियंत्रण असलं पाहिजे. सी सी टी व्ही अनेक कार्यालयामध्ये असतात, पण त्याचं नियंत्रण, त्याच्या त्याची पाहणी ही सातत्यानं मिनटा मिनटाला होणं अत्यंत गरजेचं असतं, ती होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वेळेला वाद अनेक वाहनांची चोरी होते. इथं राहायला येणाऱ्या नातेवाईकांच्या बॅगेमधल्या अनेक पाकिटं, पैसे चोरले जातात, अशा वारंवार घटना घडतायत. तर या प्रकारची घटना ही दुर्दैवी आहे, अत्यंत वाईट आहे. तर या प्र प्रमाणे नक्कीच आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही वर देखील आम्ही आरोग्यमंत्री मुश्रीफ साहेब यांना संपर्क साधू आणि याच्यासाठी योग्य अशी एस ओ पी तयार करणं अत्यंत गरजेचं आहे. नियम आणि नियम असणं आणि त्या नियमाप्रमाणे हे शासकीय रुग्णालय चालणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये या शासकीय पदाधिकाऱ्यांनी त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणेनं या मुलाचा शोध घेऊन त्या मुलगा त्या मातेच्या हातामध्ये तिच्या जवळ देणं अत्यंत गरजेचं आहे. तोपर्यंत भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा स्वस्थ बसणार नाही. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, आम्ही पोलीस यंत्रणेच्या पाठीशी आहोत. पोलीस यंत्रणेला आम्ही सांगू इच्छितो की तातडीनं बाकीची कामं थांबवा आणि या मुलाचा शोध घ्या आणि लवकरात लवकर त्या मुलाला तिच्या आईच्या ताब्यात द्यावं, असे या ठिकाणी मी आव्हान करत.